अरे रंग्या, कुठं आलता?
अरे काही नाही राजा, तहसीलीत नाही आलतो म्हणलं. शेजारी म्हणलं लेका निरा वावरच करत राहते. असं सांगले का, असं जर म्हणलं वावर करत राहिला तर म्हणलं 5-6 वर्षाचं काय म्हणते ना, अर्ध वावर म्हणलं माय निघाल कोरोनातच जायचं म्हणलं, जरा मोजणी गिजनी लावा हो, त्याशिवाय म्हणलं काही ताल बसत नाही आता.
रंग्या, लोक तोच वावर कसं करते म्हणा, लोकांचे काऊन नाही करत बे?
वासुदेव, याचा धंदा हेच आहे ना. हे का लोकांचे वावर का करत नाही का? मग का लोक कसे काय मागं राहणार आहे? पहिली गोष्ट तर आपणच म्हणलं लोकांचे वावर कोराचे नाही ना. हा, तुला काय काम आहे बे? तुझ्या शेजारी लेका म्हणलं मा वैकीचा आहे ना, ते काय तुझ्या वावर करते लेका, तोच त्याचा वावर कोरलेला आहे म्हणलं. सवय लेका निरा धुरे कोराची आणि निरा वावरा मोजाची. वावरा मोजण्याला का पैसे घालताना लोकांचे धुरे कोरतो.
अबे लेका मारत्या, कोणा कोणाचे धुरे कोरले हे समजतेच म्हणलं आता मोजणी झाल्यावर. आज म्हणलं तहसील मध्ये मी त्याच्यासाठी आलो ना.
अबे लेका येड्या भोकाच्या, 15 ऑगस्ट आहे ना आज, आज बंद असते म्हणलं तहसील, सरकारी सुट्टी आणलं का अळान चोटा. दोन वर्ग लेका शिल्लक शिकला असता तर म्हणलं लोकांचे धुरे कोराचं काम पडलं नसतं ना.
<laughs> दोन वर्ग शिकून काय करता लेका, शेतीतून लेका पैसा येतो ना लेका येड्या.
माची खटखटले का बेश्रम आहे तर भल्ला साहेब रंग्या तू.
लेका वासुदेव, एक मंत्र म्हणलं कायम लक्षात ठेव, निर्लज्जम सदा सुखी. ते म्हणतात ना, जिसने की शरम उसके फुटे करम. <laughs>
रंग्या लेका चांगला बोल रे बास, बेशर्मीच्या गोष्टी करू नको म्हणलं लेका. आज लेका भारत देश म्हणलं स्वतंत्र झाला ना. हा, गांधीजीनं म्हणलं या बाकीच्या लोकांना लेका ते जर माहित असतं ना की तुझ्यासारखे लोक या भारतात राहिले का, हा आझादी म्हणलं दिलीच नसती ते ना. बघा माणसं माणसं वाले का तुम्ही, हा धुरे कोरता लेका लोकांचे, देशासाठी लेका काहीतरी करा ना.
वा, आपण का लेका देशासाठी काही करत नाही का? शेती करणं म्हणजे लेका देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नात भर टाकण्यासारखंच आहे ना. हा, भर नाही होत का त्यांना? आणि लेका आपला देश म्हणलं लेका कृषी प्रधान देश आहे ना, त्याच्यामुळे म्हणलं कास्तकारी करणे म्हणजे हे सर्वात मोठी लेका देश सेवा आहे ना. फक्त म्हणलं लेका म्हणजे माणसाले खंत कुठं वाटते माहित आहे का? कास्तकाराचा मालाला भाव दिला ना लेका, हो ना, तर म्हणलं बरं वाटते माणसाले. म्हणजे ज्याची अर्थव्यवस्था बा शेतीवर आहे, म्हणजे पूर्ण नाही आहे पण समजा काही अंश समजा ज्याची अर्थव्यवस्था शेतीवर आहे, आणि तुम्ही लेका कास्तकाराला जर भाव देसान नाही तर अशा लेका ताल बसन का म्हणलं, असं म्हणून राहिलो मी.
मोठा शेतीची अर्थव्यवस्था तो या एकट्याच्या शेतीच्या भरोशावर राहिले का? चाल खर्रा खाले चाल.
तू चारू लागला का? तू चारशीन तर येतो, मापाशी काही पैसा नाही आहे.
चाल ना, नाटकं कायले करू राहिला? हा, काही चालला तो सांगू राहिला लेका, आमच्याकडूनच खाता ना, आम्हाला माहित आहे ना तू दिसला की समजा तुला खरा चाराच लागते म्हणून तुझ्यापासून लेका पैसा सुटते का?
छोटू या खर्रा दे रे बा. आधी मला सांगा की या खर्ऱ्याचे म्हणलं पैसे कोण देऊ लागला? तुम्ही लोक तिघे जण येता आणि म्हणलं खरे फरे घेऊन जाता, पैसे म्हणलं कोणीच नाही देत. रंग्या म्हणते तू देते, तुम्ही म्हणता तू देतो, आणि ते मारती मामा म्हणते मी देतो. सांगा मग पैसे मी कोणाला मागत जाऊ? हा, मी का म्हणलं माल का फुकट आणतो का?
अबे काय पैसा पैसा करता बे छोट्या, किती पैसे पाहिजे बे तुले? हा, असे किती पैसे पाहिजे म्हणलं? हो ना का पैसे दिले नाही दिले नाही.
अगं राजा हरिश्चंद्राची औलाद, मोठा दान करणार झाला दान पुण्यवाला. पहिले म्हणलं माझ्या बाकीचे पैसे दे म्हणलं उधारीचे, हा मग दान पुण्याच्या गोष्टी करतो म्हणलं माझ्यासमोर रंग्या.
बापा का रंग्या मामाहून डायरेक्ट रंग्या.
रंग्या मामा लेका मामा मनाच्या लायकीचा आहे का तू? हा मामा लेका म्हणजे डबल माय असते ना, तू तर लेका कंस मामा आहे म्हणलं. हे राहू फुकटचं पाहिजे लेका तुला खाले.
छोट्या खर्याचे पैसे मी देऊ राहिलो, दे ना खरा दे बरं तू.
वासुदेव मामा राजा असे म्हणलं नगदीचे गिऱ्हाईक आवडते आपल्याला. मध्ये राजा समोर म्हणलं मालाचे पैसे द्या लागते ना. हा हे रंग्या मामा राजा आहे बा, मजाक नाही. पुळे आणे खर्रा आणे आणि मला पैसे द्यायचं नावच नाही. आणि मागितलं तर म्हणते काय म्हणते, उद्या देतो, पुढच्या हप्ते देतो, पैसे भेटायचे आहे. असे नाटकं करते राजा हे माणूस.
अरे अरमान चिकट आहे रे बा हे रंग्या, चिकडीपेक्षा चिकट आहे म्हणलं माणूस.
नाही हो आबाजी, आज म्हणलं 15 ऑगस्ट आहे ना, हा याला का म्हणलं तुम्हाला तिकडे झेंडा फडकवले.
अबे बंडू लेका माय काय काम आहे बे? अरे तुमचं नाही तर मग कोणाचं काम आहे राजा? गावातले म्हणलं सर्वात ज्येष्ठ नागरिक आहे म्हणलं तुम्ही, हो तुमच्यापेक्षा ज्येष्ठ कोणीच नाही ना. तर म्हणलं या वर्षीचा असा निर्णय आहे की बा गावातला जे काही एकदम ज्येष्ठ नागरिक असन ते झेंडा फडकून बा असं त्याच्यावर म्हणलं तुम्हाला तिथं बोलावलं ना, म्हणून तुम्हाला या लागते ना. असं म्हणतो, पण मी म्हणतो ते सरपंच मानन का? सरपंच तर म्हणन ना का बा मी गावाचा प्रथम नागरिक आहो आणि मला काहून नाही बा झेंडा फडकवते. हा अरे जाऊ दे राजा, राजकारण होईल म्हणलं थोडंसं, मजाक नाही बा. काय म्हणते ते बाकीच्या मेंबरनं म्हणलं जर अविश्वासाचा ठराव जर दिला म्हटलं तर सरपंचातले का डबल निवडणुका घ्या लागतील. जाऊ दिले का पुरं म्हणलं चलबिचल होऊन जाईल ना.
मग काका चल बिचल भ्याचा आहे का म्हणलं आबाजी? आमची इच्छा म्हणलं तुम्ही झेंडा फडकवला पाहिजे म्हणून. हा गावातला राजा सर्वात ज्येष्ठ नागरिक आहे ना तुम्ही. हा आणि सांगा तंटामुक्ती अध्यक्ष राहिलेले आहे, सरपंच बी तुम्ही पाच खेप राहिले ना. मग म्हणलं एवढेच सारे तुम्ही म्हणलं पद भूषवले, मग तुमच्या हातांतर म्हणलं झेंडा फडकवला तर काय बाईकला हो? काही बाईक का म्हणले? सांगा बरं, तुम्हीच सांगा ना.
असं म्हणतं का शिरक्या? तसं बरोबर आहे म्हणा तो एका हिशोबानं, पण ते असं वाटतं बा काय आपण मोठेपणा घ्या, आपलं वय झालं बा, मस्त आपण घरातच बसा आहे की नाही, म्हणजे जास्त तवर तवर नाही करावं बा असं वाटतं मला. आप्पाजी यातनी काय तवर तवरचा विषय आला म्हणलं. राजे हो आपला 15 ऑगस्ट आहे ना, हा भारत देश म्हणलं या दिवशी स्वतंत्र झाला होता ना, हा किती म्हणलं असा आनंदाचा दिवस आहे. या दिवशी राजा जरा सामील होत जा ना तुम्ही नाही का? बरं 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 येतो ना मग, वा म्हणलं तुम्ही मावर, मी आलोच तुमच्या मागं. अरे सरपंच साहेब काही कानावर आल्या का म्हणलं गोष्टी? गावात राजा काय चालू आहे आज? राजा हो 15 ऑगस्ट आहे आणि झेंडा वंदन म्हणलं सरपंचाच्या हातून व्हायला पाहिजे ना. आणि सांगा काही लोकांचं म्हणलं असं म्हणणं आहे की बा झेंडा वंदन जे आहे गावातला बा सर्वात ज्येष्ठ नागरिकाकडून झालं पाहिजे, मग दुसरं कोणतं आहे ते आबाजी आहे बा, हा त्याच्याकडून म्हणलं आता तुम्ही सांगा मला, त्याच्याकडूनच जर म्हणलं झेंडा वंदन करून घ्यायचं होतं तर मग सरपंच केलं काय बा तुम्हाला? माया म्हणलं हे नाही लक्ष देऊ लागलं तुम्ही राजो अशा मुद्द्यात तरी बोलत जा बा, अशा टायमात तरी तुम्ही शांत नका राहत जाऊ ना. हा बाकीच्या कामात म्हणलं शांत राहिलं तर चालून जाईन बा, अशा कामात म्हणलं स्वतःच्या हक्कासाठी तर आवाज उठवा लागेल सरपंच साहेब. मारत्या मला निकाल माहिती आहे म्हणलं हे काम कोणाचं होतं, हे कारस्थान त्या बंड्याचं शिरक्याचं होईना, लय शेपारलेत म्हणलं ते दोघं जण. हो पुढच्या वेळेस म्हणलं या 11च्या बॉडीतनी म्हणलं हे नसले पाहिजे तर, हो अशी म्हणलं आपली फिल्डिंग लावा लागते आणि पुरेच्या पुरे म्हणलं 11 मेंबर आपल्या निवडून आले पाहिजे, म्हणजे एकतर्फा सत्ता जे आहे हे आपल्या हातात राहते ना. म्हणजे गावात कोणताही जर निर्णय घ्यायचा असला तर ते फक्त आणि फक्त सरपंचाच्याच वतीनं होईल, दुसऱ्याचं म्हणलं मत घ्यायची गरजच नसली पाहिजे.
सरपंच साहेब आता सारख्या बोटानं म्हणलं घी निघून नाही राहिलं, उंगली म्हणलं टेढी करायची बारी आली. हो, इशारा म्हणलं माझ्या लक्षात घ्या. ते म्हणते ना समजदार को इशारा कॉफी, त्याच्यावर म्हणलं आता लक्ष द्या. हो, आपल्याला म्हणलं हे इशारा कॉफी प्यायची आहे, जेणेकरून आपल्याला एकमेकाचे म्हणलं इशाऱ्यातलं बोलणं समजलं पाहिजे. हा पहा मग आता एकच म्हणलं, एकच आहे शेवटचा पर्याय. या दोघाले म्हणलं रस्त्यावरून हटून टाकायचं, दोघाले म्हणलं जीवे मारायचं, खून कर लागते दोघाचा, त्याच्याशिवाय मला ताल बसत नाही सरपंच साहेब.
एकदम बरोबर बोलू लागला म्हणला वासुदेव, माया मनातले शब्दच बोलला ना तू. आता सरपंच साहेबाले मी हेच सांगू लागलो होतो, पण म्हणलं कसं सांगा, डायरेक्ट म्हणलं सरपंच आले मर्डर करायचं कसं सांगा बा. पण म्हणलं हाच आहे शेवटचा पर्याय, त्याच्यानंतर म्हणलं ना रहेगा बास ना बजेगी बासरी. मजाक नाही, आपल्याला म्हणलं या गावात जर कोणी विरोधकच नसला तर म्हणलं सत्ता तर पुरी आपल्या हातातच राहील ना. हो, पण त्याच्या आधी म्हणलं एवढं एक काम करावं लागते सरपंच साहेब, या दोघाले रस्त्याहून हटवा लागते, त्याच्याशिवाय आपला ताल बसत नाही.
अबे लेका हो, नालायक थुत्र्याचे हो, मर्डर करायला सांगून राहिले का मले? त्याच्यापेक्षा म्हणलं लेका दुसरा एखादा पर्याय पहा ना, ते करू ना. नाही नाही, डायरेक्ट मर्डर करायला सांगा ना मले. बरं जाऊ द्या सरपंच साहेब, म्हणलं तर बाकीच्या गोष्टी नंतर पाहत बसता येते. सध्या म्हणलं चला ना आता झेंडा वंदनले, झेंडा फडकवा लागेल ना बा. हो चाल बा, चाल लवकर चाल.
आलेल्या सर्व गावकरी मंडळींचे हार्दिक स्वागत. आज 15 ऑगस्ट, आज स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण इथे जमलेलो आहोत. आज भारत देशाला स्वातंत्र्य मिळून बरेच वर्ष झालेली आहेत आणि बऱ्याच वर्षापासून आपण स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करत असतो. प्रतिमेच्या पूजनाचा कार्यक्रम नेमकाच संपलेला असून आज ध्वज फडकवण्याचा मान आपले सरपंच बंडू पाटील आणि आपले दत्ता आबाजी या दोघांनी आज आपला झेंडा फडकवलेला आहे. तर मोठ्या उत्साहाने आज आपण स्वातंत्र्य दिन साजरा केला. तर बोला भारत माता की जय, पंडित जवाहरलाल नेहरू की जय,
जय जय.
स्वातंत्र्य दिन चिराई हो,
चिराई हो, चिराई हो.
बोला भारत माता की जय.
जय.